इयत्ता 6वी, विषय सामान्य विज्ञान, धडा 10वा, बल व बलाचे प्रकार. प्रत्येक सजीवाला शक्तीची, ताकदीची आवश्यकता असते. वस्तू उचलण्यासाठी, हलवण्यासाठी, वस्तूंचा आकार बदलण्यासाठी आपल्याला शक्तीची गरज असते. यालाच आपण बल असे म्हणतो. या बलाची आणि बलाच्या प्रकारांची माहिती आपण या पाठात घेणार आहोत. या चित्रांचे निरीक्षण करा आणि माझ्या काही प्रश्नांची उत्तरे द्या. या पहिल्या चित्रात वल्ह्याच्या सहाय्याने जर नावेला रेटा दिला नाही तर नाव पाण्यात पुढे जाईल का?
नाही सर, नाव पुढे जाणार नाही.
बरोबर. वल्ह्याच्या मदतीने आपण रेटा लावतो म्हणजेच नावेला बल लावतो आणि त्यामुळे नाव पाण्यामध्ये पुढे ढकलली जाते. आता या चित्रात सांगा, बैलगाडी पुढे जाण्यासाठी कोण जोर लावतो?
बैल, कारण बैलगाडी बैलच खेचतो आहे ना?
अगदी बरोबर. इथेही बैलांनी लावलेल्या जोरामुळे म्हणजेच बलामुळे बैलगाडी पुढे खेचली जात आहे. हा मुलगा फुटबॉल खेळतोय. सांगा, त्याचा चेंडू कशामुळे गतिमान होतो? त्याची दिशा कशी बदलते?
फुटबॉल खेळत असताना चेंडू गतिमान होतो तो त्यावर पायाने लावलेल्या बलामुळेच. तसेच चेंडूची दिशा पण बलामुळेच बदलते.
आता या मुलाने जर काठीने ढकलले नाही तर हे सायकलीचे चाक पुढे जाईल का?
नाही, ते खाली पडेल.
बरोबर, कारण त्या टायरला काठीच्या सहाय्याने बल लावले जाते म्हणून तो टायर पुढे ढकलला जातो. तर अशा प्रकारे आपण दैनंदिन जीवनात वस्तू उचलतो, ढकलतो, सायकल चालवतो किंवा थांबवतो, कपडे पिळतो, गाडी चालवतो, अशा अनेक क्रिया करण्यासाठी आपल्याला जोर लावावा लागतो. त्यालाच आपण बल म्हणतो. यावरून आपल्याला बलाची व्याख्या अशी करता येईल की वस्तूवर कोणत्याही प्रकारे ओढणे किंवा ढकलण्यासाठी लावलेल्या जोरास बल असे म्हणतात. कोणतीही वस्तू आपणहून जागा बदलत नाही. वस्तू हलवण्यासाठी बलाची आवश्यकता असतेच. गतिमान वस्तूंची दिशा बदलण्यासाठी किंवा गतिमान वस्तू थांबवण्यासाठी बलाचा वापर होतो. आता मला सांगा पाहू, तुम्ही जर एखादी स्प्रिंग ताणली तर त्या स्प्रिंगमध्ये काय बदल होईल?
सर, तिचा आकार बदलेल, ती लांब होईल.
अगदी बरोबर. स्प्रिंग ताणण्यासाठी आपण त्यावर बल लावतो म्हणून तिचा मूळ आकार बदलून ती लांब होते आणि तिला नवीन आकार प्राप्त होतो. आणि जेव्हा आपण तिच्यावर लावलेले बल कमी करतो तेव्हा ती तिच्या पूर्व अवस्थेत येते. बरं, मला सांगा, लोहाराने तापून लाल झालेल्या वस्तूंवर लोखंडी हातोडा मारला तर काय होईल?
त्या वस्तूंचा आकार बदलेल.
अगदी बरोबर. लोखंडी वस्तूला आकार द्यायचा असेल तर ती वस्तू विशिष्ट तापमानापर्यंत तापवली जाते. नंतर त्या वस्तूंवर घाव घालून आकार बदलला जातो. लोहार या वस्तूवर घाव घालतो म्हणजेच तो त्यावर बल लावतो. म्हणजेच वस्तूचा आकार बदलण्यासाठी बलाची आवश्यकता असते.
सांगा बरं, अशा कोणकोणत्या गोष्टी आहेत ज्यासाठी आपल्याला बल लावण्याची आवश्यकता असते?
सर, विहिरीतून पाणी काढण्यासाठी, शेतात नांगर ओढण्यासाठी, हातगाडी ओढण्यासाठी, सामान उचलण्यासाठी, आईला भांडी घासण्यासाठी, भरलेली पाण्याची बादली उचलण्यासाठी, टेबल पुढे सरकावण्यासाठी आणि सर, क्रिकेटचा चेंडू उंच बॅटने मारण्यासाठी पण बलाचीच आवश्यकता असते.
बलाचे प्रकार. वस्तूवर लावलेला जोर म्हणजेच बल, हे आता तुमच्या लक्षात आलंय. आता या बलाचे कोणकोणते प्रकार आहेत ते आपण पाहू. स्नायू बल. अशा अनेक वस्तू असतात ज्या उचलण्यासाठी, हलवण्यासाठी, त्यांचा आकार बदलण्यासाठी शरीरांच्या स्नायूंमध्ये हालचाल घडून येते. अशा वेळी स्नायू बलाचा वापर होत असतो. स्नायूंच्या सहाय्याने लावलेल्या बलास स्नायूबल असे म्हणतात. आता हा मुलगा पहा, तो जिममधील वजनदार लोखंडी साहित्य एका हाताने उचलतोय. ती वस्तू उचलण्यासाठी त्याला स्नायू बलाचा वापर करावा लागतो. तुम्ही सामानाने भरलेली पिशवी उचलता तेव्हाही तुम्हाला स्नायू बलाचाच वापर करावा लागतो. समजा रस्त्यामध्ये एखादी गाडी बंद पडली आहे आणि आपल्याला तिला धक्का द्यायचा आहे, तर या ठिकाणी स्नायू बलाचा वापर होईल का?
हो सर, होईल, कारण आपण त्यांना आपल्या स्नायूंच्या मदतीनेच धक्का देऊ.
छान. आता तुम्ही काही उदाहरणे सांगा बरं स्नायू बलाची.
सर, आपण झोपाळ्यावर खेळत असताना पायाच्या रेट्याने झोका घेण्यासाठी आपल्याला स्नायूबलाची आवश्यकता असते. कुंभाराला मडकी बनवण्यासाठी स्नायूबलाची आवश्यकता असते. धान्याची गोण उचलण्यासाठी स्नायूबलाचा वापर होतो. सर, आम्हाला शाळेचे दप्तर उचलण्यासाठी पण स्नायूबलाचाच वापर करावा लागतो. तसेच कवायत करताना, सायकल चालवताना, खेळ खेळताना, कपडे धुताना, नांगर ओढताना, भाजीवाला भाजीची गाडी ओढताना, ही सर्व कामे करताना आपण स्नायूबलाचा वापर करतो.
अगदी बरोबर. यांत्रिक बल. आज आपण बरीच कामे वेळ वाचवण्यासाठी यंत्राने करतो. काही यंत्रे चालवण्यासाठी आपल्याला स्नायूबलाचा वापर करावा लागतो. सांगा बरं, कोणती यंत्र चालवण्यासाठी स्नायूबलाचा वापर आपण करतो?
ट्रॅक्टर, बस, मोटरसायकल हे चालवण्यासाठी काही प्रमाणात स्नायूबलाचा वापर आपण करतो. शिंपी, पाय मशीन चालवताना स्नायूबलाचा वापर करतो.
अगदी बरोबर. पण काही यंत्रे अशी असतात की ती चालवण्यासाठी विजेचा किंवा इंधनाचा वापर केला जातो. अशा यंत्रांना स्वयंचलित यंत्रे असे म्हणतात. ही यंत्रे विजेवर किंवा इंधनावर चालतात. त्यांच्यासाठी यांत्रिक बल वापरलं जातं. यंत्रामार्फत लावल्या जाणाऱ्या बलास यांत्रिक बल असं म्हणतात. उदाहरणार्थ विद्युत पंप, वॉशिंग मशीन, मिक्सर या सर्व वस्तूंचा वापर करण्यासाठी यांत्रिक बलाची आवश्यकता असते. आता तुम्ही यांत्रिक बलाची काही उदाहरणे सांगा.
सर, घरातील फॅन सुरू करण्यासाठी यांत्रिक बलाची गरज असते. लिफ्टमधून जाण्या येण्यासाठी सुद्धा यांत्रिक बलाचीच गरज असते. फूड प्रोसेसर, रोटी मेकर, ओव्हन यांमध्ये देखील विद्युत बलाचा वापर करतात.
अगदी बरोबर. गुरुत्वीय बल. मला सांगा, आपण एखादी वस्तू आकाशाच्या दिशेने फेकली तर काय होईल?
ती वस्तू वर जाऊन पुन्हा जमिनीवर पडेल.
छान. आपण पाहतो झाडावर असलेलं फळ जमिनीवर पडतं, बरोबर? ते जमिनीवरच का पडत असेल बरं? हवेत का तरंगत नसेल? कारण पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षणामुळे ती वस्तू स्वतःकडे खेचून घेते. पृथ्वी जे बल लावून वस्तूंना आपल्याकडे खेचते त्यास गुरुत्वीय बल असं म्हणतात. पृथ्वी स्वतःकडे वस्तूला खेचते कारण पृथ्वीमध्ये गुरुत्वीय बल आहे. परंतु पृथ्वीचे हे गुरुत्वीय बल ठराविक उंचीवर जाईपर्यंतच असतं. ठराविक उंचीवर गेल्यानंतर हे गुरुत्वीय बल काम करत नाही. 17व्या शतकामध्ये गुरुत्वाकर्षणाचा शोध सर आयझॅक न्यूटन यांनी लावला. त्यांच्या मते पृथ्वीचे गुरुत्वीय बल हे नेहमी वर जाणाऱ्या वस्तूच्या विरुद्ध दिशेने असते. त्यामुळे वर फेकलेल्या वस्तूंची गती कमी कमी होत जाते आणि शेवटी ती शून्य होते. मग ती वस्तू आणखी वर न जाता खाली पडते. खाली पडताना तिच्या गतीत गुरुत्वीय बलामुळेच सतत वाढ होत जाते. आता आपण एक कृती करू. प्रथम तुम्ही एक लहान दगड घ्या, सोबत बादलीभर पाणी घ्या. आता बादलीपासून साधारणपणे 20 सेंटीमीटर अंतराच्या उंचीवरून तो दगड पाण्यात टाका. पहा, दगड पाण्यात पडताच आवाज ऐकू येईल. आता तोच दगड साधारणपणे 100 सेंटीमीटर उंचीवरून पाण्यात टाका. पुन्हा दगड पाण्यात पडताच पुन्हा आवाज येईल. हे आवाज तुम्ही ऐकले?
हो सर.
मग आता मला सांगा की या दोन्ही कृतीतील आवाजात तुम्हाला काय फरक जाणवला?
सर, 20 सेंटीमीटर अंतरावरून पडलेल्या दगडाचा आवाज कमी येतो आणि 100 सेंटीमीटर वरून पडलेल्या दगडाचा आवाज जास्त येतो. तसेच जास्त उंचीवरून दगड जोरात खाली येतो.
अगदी बरोबर. यावरून आपल्याला हे समजतं की वस्तू जितकी उंचीवरून खाली पडते तितकी त्या वस्तूची गती वाढत जाते. आता हे चित्र पहा. या चित्रामध्ये पोते उचलण्याच्या क्रिया दाखवल्या आहेत. एक पोते लहान व दुसरे पोते मोठे आहे. या चित्रावरून मला सांगा, तुम्हाला दोन्ही पोती उचलण्याच्या क्रियेमध्ये काय फरक दिसतो?
लहान पोतं उचलण्यासाठी कमी बल लागतं आणि मोठं पोतं उचलण्यासाठी जास्त बल लागतं.
अगदी बरोबर. असं होतं कारण लहान पोत्यावरील गुरुत्वीय बल कमी आहे आणि मोठ्या पोत्यावरील गुरुत्वीय बल जास्त आहे. म्हणजेच जास्त वजन उचलण्यासाठी जास्त बल लावावं लागतं. वस्तूचं गुरुत्वीय बल म्हणजे त्या वस्तूवरील वजन होय. आता आपण ताण काट्याच्या सहाय्याने वजन कसे करतात ते पाहूया. प्रथम वस्तूचं वजन करण्यासाठी ती ताण काट्याच्या हुकाला टांगतात. नंतर टांगलेली वस्तू पृथ्वीच्या गुरुत्वीय बलामुळे खाली जमिनीकडे ओढली जाते. त्याच वेळेस स्प्रिंगच्या ताणाचं बल वस्तूला सतत वर ओढत असतं. ज्यावेळी स्प्रिंगचा ताण आणि पृथ्वीचं गुरुत्वीय बल समसमान होतं तेव्हा टांगलेली वस्तू स्थिरावते. तेव्हा काट्यावर असलेल्या पट्टीमुळे आपल्याला वजन समजतं. तर अशा प्रकारे आपल्याला ताण काट्याच्या मदतीने वजन करता येतं. तुम्हाला हे माहीत आहे का की आकाशात झेपावणाऱ्या विमानावर कोणकोणती बले कार्यरत असतात? विमान हे एक यंत्रच आहे. त्यामुळे विमान ज्यावेळेस आकाशात झेपावतं त्यावेळी अनेक बलं कार्यरत होत असतात. उदाहरणार्थ गुरुत्वीय बल, यांत्रिक बल, स्नायू बल इत्यादी. चुंबकीय बल. तुम्हाला चुंबक माहीत असेलच. लोखंडी वस्तू चुंबकाकडे आकर्षित होतात. मला सांगा, जर आपण एक टेबलावर चुंबक ठेवला आणि एक लोखंडी खिळा चुंबकाजवळ नेला तर काय होईल?
खिळा लोखंडाला चिकटेल.
आणि जर आपण खिळा जमिनीवर ठेवला व चुंबक खिळ्यापासून काही अंतरावर धरले तर काय होईल बरं?
खिळा चुंबकाच्या दिशेने झेपावेल आणि त्याला चिकटेल.
छान, अगदी बरोबर. चुंबकाला लोखंडी वस्तू चिकटते कारण चुंबकामध्ये चुंबकीय बल असतं. चुंबकामुळे लावल्या गेलेल्या बलाला चुंबकीय बल असं म्हणतात. घर्षण बल. घर्षण म्हणजेच घासणे. दोन पृष्ठभाग जेव्हा एकमेकांवर घासले जातात तेव्हा घर्षण बल तयार होतं. घर्षण बल गतीच्या विरोधात काम करतं, म्हणजेच ते गतीला थांबविण्याचा प्रयत्न करतं. आपल्याला कॅरमचा खेळ माहीत आहे. कॅरमच्या सोंगटीला हळूच टिचकी मारली असता ती कॅरम बोर्डवरून घसरत पुढे जाते आणि काही अंतरावर जाऊन थांबते. असं का होत असेल बरं? तर कॅरमची सोंगटी व कॅरम बोर्ड यामध्ये घर्षण होतं. म्हणजेच कॅरमच्या सोंगटीचा पृष्ठभाग हा कॅरम बोर्डाच्या पृष्ठभागावर घासला जातो, म्हणून सोंगटी थांबते. तसेच जर सपाट जमिनीवरून आपण चेंडू सोडला तर तो चेंडू घरंगळत जातो आणि काही अंतरावर थांबतो. याचं कारण काय असावं?
तर चेंडूचा पृष्ठभाग आणि जमिनीचा पृष्ठभाग यांच्यात होणाऱ्या घर्षणामुळे चेंडूची गती कमी होऊन तो चेंडू थांबतो. मग सांगा बरं, कॅरम खेळताना कॅरम बोर्डवर आपण पावडर का टाकतो?
पावडरमुळे कॅरम बोर्ड व सोंगटी यातील घर्षण बल कमी होतं. त्यामुळे स्ट्रायकर पुढे ढकलण्यास कमी बल लागतं आणि सोंगट्या पुढे ढकलल्या जातात.
अगदी बरोबर. तुमच्यापैकी काही जण सायकल चालवत असाल. मग मला सांगा, सायकल चालू असताना आपण ब्रेक लावून सायकल थांबवतो तेव्हा कोणकोणत्या भागात घर्षण होतं? ब्रेक कसा लागतो?
सायकलचा ब्रेक लागताना सायकलची रिंग व ब्रेकचा पृष्ठभाग यांच्यामध्ये घर्षण होतं आणि सायकल थांबते. हे दोन पृष्ठभाग एकमेकांवर घासत असताना त्यामध्ये घर्षण बल कार्य करतं आणि त्यामुळे ब्रेक लागतो.
आता हे दोन कागदाचे तुकडे आहेत. यातील एका कागदाचे तुकडे गुळगुळीत आहेत तर दुसरे तुकडे सँडपेपरचे आहेत. हे तुकडे एकमेकांवर घासून पहा. सांगा, तुम्हाला काय जाणवले?
गुळगुळीत कागदाचे पेपर सहज घासले गेले, पण सँडपेपरचे तुकडे सहजपणे एकमेकांवर घासले जात नाहीत.
अगदी बरोबर. यावरून आपल्या लक्षात येतं की गुळगुळीत पृष्ठभाग एकमेकांवर सहज घासले जातात, कारण त्यामध्ये घर्षण बल कमी असतं. या उलट खडबडीत पृष्ठभाग एकमेकांवर सहज घासता येत नाहीत, कारण त्यामध्ये घर्षण बल जास्त असतं. आपण जमिनीवरून चालतो तेव्हा आपल्या तळपायामध्ये व जमिनीमध्ये घर्षण बल तयार होतं आणि या घर्षण बलामुळेच आपल्याला चालणं शक्य होतं. पण जर का हे घर्षण नसेल तर आपण घसरून पडतो. उदाहरणार्थ, फरशीवर जर एखादा तेलकट पदार्थ किंवा साबणाचं पाणी पडलं असेल तर त्या ठिकाणी घर्षण बल तयार होत नाही आणि आपण जमिनीवर घसरून पडतो. तुम्ही एखाद्या वेळेस चिखलामध्ये गाडी फसताना पाहिली असेल. फसलेली गाडी चिखलातून निघताना आपण बराच प्रयत्न करतो. शेवटी जर गाडी चिखलातून नाही निघाली तर आपल्याला गाडीच्या चाकाखाली लाकडी फळी टाकावी लागते. तेव्हा कुठे ती गाडी चिखलातून बाहेर येते. पण असं का करावं लागत असेल बरं? कारण लाकडी फळी चाकाखाली टाकली तर चाक व लाकडी फळी यामध्ये घर्षण बल तयार होतं आणि गाडी पुढे ढकलली जाते. हे घर्षण बल आपल्याला गरजेप्रमाणे कमी अधिक करता येतं. स्थितिक विद्युत बल. काही प्रकारच्या पदार्थात घर्षणाने विद्युत भार निर्माण होतो. अशा विद्युत भारित पदार्थांमध्ये जे बल निर्माण होतं त्याला स्थितिक बल असं म्हणतात. आपण हे समजण्यासाठी काही कृती करूया. तुम्ही टेबलावर कागदाचे बारीक तुकडे करून टाका.
थर्माकॉलचा तुकडा किंवा फुगलेला फुगा रेशमी कापडावर घासून या कागदांच्या तुकड्याजवळ आणा. पहा काय जाणवले?
सर, हे कागदाचे कपटे थोडे हलताना दिसतायत.
बरोबर. आता हा प्लास्टिकचा कंगवा आपण तेल न लावलेल्या केसावर घासून पाहू. पहा बरं, आपल्याला केसही हलताना दिसतायत.
हो सर.
आणि आता हे मोराचे पीस वहीच्या दोन कागदामध्ये घासून बोटाजवळ आणून पहा. काय दिसले?
सर, हे मोराचे पीस देखील हलते आहे.
अगदी बरोबर. थर्माकॉलचा तुकडा किंवा फुगवलेला फुगा, केस, मोराचे पीस या सर्व गोष्टी आपल्याला हलताना दिसतात, कारण या पदार्थांमध्ये विद्युतभार निर्माण होऊन स्थितिक विद्युत बल निर्माण होते. घर्षणामुळे रबर, प्लास्टिक, ॲबोनाइट यांसारख्या पदार्थांवरही विद्युतभार निर्माण होत असतो. एकत्रित बले. एखादी क्रिया घडत असताना विविध प्रकारची बले कार्य करत असतात. उदाहरणार्थ, कार चालवताना किंवा विमान आकाशात झेपावताना यांत्रिक बल, घर्षण बल, स्नायू बल अशी बले एकत्रित कार्य करत असतात. तेव्हाच कार किंवा विमान आपले कार्य पूर्ण करते. रोलर कोस्टर किंवा समुद्र किनाऱ्यावर सेल बोर्डच्या कसरती आपण पाहतच असतो. त्यावेळेस अनेक बले कार्य करत असतात. सर्कसमध्ये आपण पाहतो, एका रिंगणामध्ये एक माणूस आपली स्कूटर जोर जोराने गोल गोल फिरवत असतो आणि तरीही तो पडत नाही, कारण त्या ठिकाणी स्नायूबल, यांत्रिक बल तसेच घर्षण बल ही तीनही बले कार्य करत असतात. एकाच वेळेस कार्य करणाऱ्या बलांविषयी अधिक माहिती जाणून घेण्यासाठी इंटरनेटवर गुगल सर्चमध्ये ट्रिक सायन्स असे टाईप करा व माहिती मिळवा. अशा प्रकारे या पाठामध्ये आपण बलांविषयी माहिती जाणून घेतली. या माहितीवरून आपल्याला बलाचे कार्य लक्षात आलेच असेल.